वा औरंगाबाद मध्ये एका पत्रकार एक लाईन सर्व विचार झालं नाही सर्वपरी

सर्व परिवर्तनवादी विचाराच्या महापुरुषांना अभिवादन आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते शर्धेप बाळासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय फुंटरकर त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रभाताई शिरसाट या ठिकाणी उपस्थित असलेले मीडिया प्रमुख ॲडव्होकेट बेलसरेजी या ठिकाणी उपस्थित असलेले अकोला पश्चिम शहराचे कार्याध्यक्ष मदरसाहेब या ठिकाणी उपस्थित असलेले अकोला पश्चिम शहराचे महासचिव गजानन दादा गवई आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि माझ्यानंतर या पत्रकार परिषदेला माझ्यानंतर या पत्रकार परिषदेला मी आदरणीय श्रद्धा साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करा पक्षाच्या <Lake Channel> वतीने महाविकास आघाडीला माहिती देण्यात आली होती आम्ही कुठल्या सीटबद्दल आग्रहही होतो जेव्हा आम्ही आघाडीत नव्हतो त्यावेळेस पण त्याच्याच बरोबर का असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या पहिली सूचना जी होती ती सध्याची परिस्थिती लक्षात घेता अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजे सर्वांची लिस्ट मिळून आम्ही असताना म्हणतोय की पंधरा असले पाहिजे जा। दुसरं जे आहे त्याच्यामध्ये किमान ती उमेदवार जे आहेत ते अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत आणि तिसरा मुद्दा की ज्याच्या बद्दल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी वेगळ्या अर्थाने घेतल्या जातोय आणि ते म्हणजे कंडिशन असं म्हटलं जातोय आमची ती कंडिशन नाही आणि ती म्हणजे सेक्युलर मतदानाला आश्वासित करण्यासाठी काही घटक पक्षांचा पास्ट इतिहास लक्षात घेता जे घटक पक्ष आहेत त्यांनी या सेक्युलर मतदाराला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही असं आश्वासित करावं आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षाला तर त्याचा एक लेखी मसुदा हा युतीच्या वेळेस आपण जाहीर करा मी जसं म्हटलं की ह्या शेवटे शेवटीच्या मागणीचा इतिहास हेतू हाच आहे की सेक्युलर मतदानाला हे शाश्वत वाटलं पाहिजे की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाटतो आता सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या मुल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही संजय राऊत म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ काढू नका आम्ही असा कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्ते पण कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडणं लागतं तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची दुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केली होती इन्स्ट्रक्शन तुम्हाला विचारले विद्यालयात आहे ना बरं युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर अध्यक्षांचे त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला डोके दुखी होते तिथे विजय वेळेवार म्हणतात की सात तारखेपर्यंत हे सारं चित्र क्लिअर होणार मला माहीत नाही कळकत आहे कालच्या आपणच दिलेल्या न्यूजवरनं काँग्रेस आणि शिवसेना याच्यामध्ये पंधरा जागेवरनं वाद आहे पंधरा जागेंवरनं वाद आहे आणि शिवसेना आणि एनसीपी यांच्यामध्ये नऊ जागेवरनं वाद आहे यांचं ही रिझॉल्व सात तारखेपर्यंत होणार असेल ते स्वागत आली असं आम्ही त्या ठिकाणी आपण स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर सहा जागा महाविकास मध्ये आले तर किती जागा मिळते महाविकास आघाडीच्या मी मागे म्हणालो होतो की एकत्र परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणाले मिनिमम चाळीस जागा परवा दिवशी मला असं वेस्टने असं विचारलं की समजा युती झाली नाही आहे असं धरून चाला आणि तुम्हाला एकटर लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिव जिंकू शकता ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी <tip> सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचित म्हणून त्या <tip> जागा जागा किती येतात मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी काढण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला बाळासाहेब पुन्हा तुम्ही म्हणता की तुमची लढत भाजप सोबत होईल महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही दुसरं असं आहे काँग्रेस आणि एन सी पी हे सुद्धा दोन हजार चार पासून एकत्र लढता येत अशी परिस्थिती आहे त्यांचा समजोत्याचा फॉर्म्युला तोच त्यांचा सीट शेडिंगचा फॉर्म्युला तोच त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एन सी पी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आम्ही आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय ही रियालिटी लक्षात जो तुम्ही आपसातलं सेटलमेंट टाळा असे एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार बाळासाहेब शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर दैर्यवान कुंकट बसलेले तिथे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्यामुळं संपर्कात आहे या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं तिकडनं काही निरोप आलेला आहे का त्यांनी ते असं म्हटलं मला काहीही निरोप आलेला नाही जवळपास तीन ते चार बैठका झाल्या तुमचे प्रतिनिधित्व एका बैठकीत आपण दोन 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 बैठक दो, झाल्या दो तर तीन झालं तीन झालं तर बाळासाहेब वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला तुम्ही काय सांगा तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक तो संभ्रम आम्हालाही आहे शेपूर मतदार होण्याचा अजून विश्वास बसत नाही ही गोष्ट महत्वाची आहे शेवटी वोटर विश्वास बसत जोपर्यंत तुम्ही मी म्हणूनच म्हणाल सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकत भागात अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहे नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंबे वर्धा आणि चंद्रहा पटेल सांगली तीन उमेदवार फायनल झाले असतील असं बोललं जाते त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले तुमची उमेदवार तुम्ही स्वतः जाहीर केली ते माझी तर उमेदवारी मी जाहीर की बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर ती सगळी टिप्स ऐकलेली आहे व्हॉट्सअप म्हणजे काही त्यांनी वक्तव्य आहे त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळाला पाहिजे हा त्या पत्राचा आशय आहे दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाइड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार डिसाइड <coughs> आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करतात डिसाइडे ते डिसाइडे पक्षाला लोकल पक्षाने डिसाईडच केलेलं नाही आहे त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली आमच्या बैठकीमध्ये अमुक उमेदवार आहे हे योग्य आहे आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा असं ते आशियाचं पत्र आहे बरं चंद्रबाबत पाटलांचं आहे आम्ही आठ केलं आमची भूमिका त्याबद्दल क्लिअर करणार किती जागा आता डिक्लेअर झालेल्या झिरोहेब महाविकास आघाडी सोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे वंचित बहुजन करून लढणार आहोत राज्यपाय कमिटी बसून डिसाइड करू पुढचा कोर्स ऑफ बाळासाहेब देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा के विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात भूमिका ज्या आहे ते आपण घेतात त्यांनी काल त्यांची उमेदवारी याही झाली वारणत नरेंद्र मोदी वरचे प्रकाश आंबेडकर हा सामना पाहायला मिळू शकतो का थेट लढाव आपले बाळासाहेब राजकीय पक्ष जे आहे ते ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहेत आताही परंतु बॅलेट पेपरचा आग्रह नाही आणि नरेंद्र मोदी म्हणतात की बाकी बार चारशो पाच तर कशाच्या आधार सात तारखेला ईव्हीएमच्या संदर्भातलं एक डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकतोय मुंबई मध्ये ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी आमची भूमिका आम्ही भारत क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या केसंदर्भातला तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेला आयडी तर त्यांच्यावरती टांगती तलवार अद्याप कायम आहे असं तुम्हाला वाटतं माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे अधिकारी त्याच्यामध्ये जे आहे तेही पुढे आलेले आहेत इथे असल्यावर एवढंच फक्त मी नमूद करेन या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता का पण सत्ता बदल झाला प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायद्याची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो एक तर तु तुम्ही इन्क्वायरी करू नका करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा तुम्हीच कोणीतरी सांगताय कोणीतरी हे करता नाही सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेला आहे तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा वी आर ध्ये टू प्रोटेक्ट यू संविधानाने तुम्हाला असायला प्रोटेक्ट केलेला आहे हे बरोबर आहे पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेला आहोत दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी जर त्याच्या ड्युटीची लॉयल नसतील तर, विला पे तर ला एक लाख रुपये पेनल्टी हे कुठेतरी इंट्रोड्यूस केलं पाहिजे आणि म्हणून म्हणतो त्या अधिकारी आमची सत्ता येऊन एवढं फक्त बघावं महाविकास आघाडी ती मुंबईला ती बैठक आला होणार आहे सहा तारखे निमंत्रण वगैरे नाही आलं बैठकीचं नाही निमंत्रण आलेलं आहे शरद पवारांनी चर्चेला बोलवलं एवढं निमंत्रण आहे मी त्या दिवशीच म्हणालो की सहा तारखेच बैठकीच शरद पवारांचं निमंत्रण आहे म्हणजे शरद पवारांचं वैयक्तिक निमंत्रण आहे तुम्हाला ते सहा तारखेच त्यांनी म्हटलं बैठक त्यांनी म्हटलं आपण भेटता येईल म्हटलं बाई म्हटलं भेटता येईल बाळासाहेब भाजपा म्हणते या बाबतीबार चार सोपा आणि आतून जे घाबरलेले आहे त्याच्यामुळे अमित शहा अकोल्यात येत आहेत पाच तारखेला त्याच्या संदर्भात तुमचं काय मत ते दीडशे सुद्धा क्रॉस करणार अकोल्याच्या संदर्भात अकोल्यात बिहारलाही प्रचाराला गेलो नाही किंवा उत्तर प्रदेशलाही प्रचाराला गेलो नाही तिथलं दहा दहा टक्के मतदान मी इकडनं बसूनच भेटू शकतो बाई जाण्याची सुद्धा गरज पवारसाहेब कुठे भेटणार का तुम्ही मुंबईला त्या ठिकाण मला त्यांनी सांगितलं मुंबई सोडूनच असेल असं मला माझं वाटतेबागे तर मी दोन मेवण्या राहतात तिथे एक नाही दोन त्याच्यामुळे <laughs> जाता आता तर हाय बाय हाय बाय चाललेलंच असतं मला से 5 तारखेला अमित चा कॉल आहे कशासाठी येत असतील ही बैठक अकोल्यातच का उद्याना विचारत नाही तरी तुमचं काही असेल ना थँक्यू थँक्यू

राज्यपाद गृहित धरण सुरू आहे बोला गृहित धरणच सुरू आहे ना मतदाराला अनेक जणांनी सुरुवात केली सत्तर पाठी जास्त केली महाविकास आघाडी सोबत जर नाही जुळलं तर फक्त शिवसेना सोबत जोडू शकेल काही प्रेडिकेत पण त्यांचं कोणाबरोबर नाही त्यांचं महाविकास आघाडीचं इंटरनल पडते की न पडता हा त्याच्यावर चालू आहे पंधरा डिस्प्यूट हे म्हंटल मित्र उद्धव ठाकरे बाळासाहेब मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना शरद पवारांनी जेवाचं आमंत्रण दिलं होतं त्याच्यात काय लावून की बारामती त्याविषयी बारामती समोर काय दिसत बारामती जर लन भौदा उभ्या राहिला एकमेकी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे तुम्हाला काय वाटतं तुमचा एक अनुभव पाहतो एक बघा लागलं बिफोर कमिंगायर कन्फ्यूजन च्या मध्ये शेवटvarphi चा अंडर जनरेशनचा किती रिपोर्ट आहे हा तो बोलू देत आज श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर यांनी या पत्र